हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या पद्धतीच्या रेसिपीज या चॅनलवरती. तर आज आपण परत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे डाळ वांग्याची. आणि इथे घेतलेला आहे मी एक कांदा, टोमॅटो, लसूण अद्रकचा पेस्ट आणि सांबार. तसंच इथे मी वांगे कापून छान धुवून पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहे. तर बघा फ्रेंड्स, मी आज ना छान अशी अगदी सिंपल पद्धतीने डाळ वांग्याची रेसिपी करून दाखवते तुम्हाला. इथे मसाले आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा मी कशी करते ते. अगदीच कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये खूप जास्त टेस्टी ही भाजी होते. तर गंज ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे. तर इथे तुम्हाला जर खूपच कमी तेल वाटत असेल तर तुम्ही जास्त तेलसुद्धा वापरू शकता. सध्या तरी मी ठरवलेलं आहे की कमी तेल वापरायचं, पण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. तर इथे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकली, नंतर जिरं टाकून घेतलेलं आहे. तर फ्रेंड्स बघा, कमी तेल टाकलं तर भाजी टेस्टी होत नाही असं काहीही नाही आहे. खूप जास्त टेस्टी होते, ते फक्त मन लावून करावं लागते. आणि कांदा टाकून घेतलेला आहे, नंतर याला छान फिरवून घ्यायचं आणि सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर आपण कोणतेही काम अगदी मनापासून केलं ना तर ते खूप छान होते, मग ते काहीही असो. अगदी कमी साहित्यामध्ये पण टेस्टी जेवण होते. असं काहीही नाही की जास्त तेल वापरलं तरच टेस्टी होते. आजच्या लाईफस्टाईलला बघून आपण ना कमीच तेल वापरायला पाहिजे. त्याच्यासाठी मी कमी तेल वापरून भाज्या खूप जास्त टेस्टी होते. मी स्वतः तरी खूप जास्त अनुभव घेतलेला आहे. आणि लसण अद्रकचा पेस्ट टाकून घेतलेला आहे. जोपर्यंत याचा वास जात नाही लसण अद्रकचा तोपर्यंत याला फिरवत राहायचं आहे आणि नंतरच याच्यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यामध्ये फक्त तिखट आणि हळद आणि मीठच टाकून घेणार आहे मी, याच्या पलीकडे काहीही टाकणार नाही आहे. जर तुम्ही डाळ वांग्यामध्ये कोणता मसाला वापरत असेल तर तो आत्ताच बंद करा आणि माझ्या पद्धतीने ही रेसिपी करून बघा एकदा, फक्त ट्राय करून बघा. जर तुम्हाला आवडला तरच ना परत करा आणि आवडलं तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. टोमॅटो टाकून घेतलं, फिरवलं आणि नंतर पाणी टाकून घेतलं, मसाला बुडायला लागू नये म्हणून. तर इथे छान असं या मसाल्याला ना झाकून आपण शिजवून घेऊया. त्याच्या आधी ना इथे सांबार टाकून घेऊया. तर बघा, बिना मसाल्याचं खूप जास्त टेस्टी होते फ्रेंड्स. एखाद्या वेळेस मसाल्याचं खायला काहीही हरकत नाही, पण आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये मसाला आणि तेल हे खूपच हानिकारक आहे. झाकून घेतलेलं आहे कमी गॅसवरती 1 ते 2 मिनिटे याला छान शिजू द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये वांगे आणि डाळ टाकून घ्यायचं आहे. यालासुद्धा छान फिरवून घ्यायचं आहे.
इथे मी वांगे टाकून घेतलेले आहे आणि नंतर आता याच्यामध्ये डाळसुद्धा टाकून घेत आहे.
तर बघा, हे डाळ वांग्याची रेसिपी आहे ना खूप जास्त सिम्पल आहे आणि डाळ वांग्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसालासुद्धा टाकत नसते। एकदा तुम्ही ना माझ्यासारखी ही रेसिपी करून बघा, खूप जास्त टेस्टी होते फ्रेंड्स। आपण ना मसाल्याचं नेहमी नेहमी खातो तर ते मसाल्याचं खाणं कुठेतरी तब्येतीला चांगलं नसते। याच्यासाठीच मी आमच्याकडे तरी आम्ही ना बिना मसाल्याचंच खातो। एखाद्या वेळेस तरी ना म्हणजे जसं की नॉनव्हेज किंवा आपल्याला वाटलं की आपण बरेच दिवस झालं मसाल्याचं खाल्लेलं नाही, तेव्हा थोडासा टाकून आम्ही मसाल्याची भाजी करत असते। तर इथे डाळ वांगे मी छान फिरवून घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे। डाळ शिजायला थोडं जास्तच पाणी लागते, त्याच्यामुळे मी पाण्याची क्वांटिटी इथे जास्त ठेवायची आहे। आणि म्हणजे जर तुम्हाला डाळ वांगे घट्ट पाहिजे असेल तर मग ते घट्टसुद्धा ठेवू शकता, पण शिजायला जेवढं लागते तेवढं पाणी तर टाकूनच घ्यावं लागते। तर बघा इथे मी पाणीसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे आणि याला ना छान असं मोठ्या स्टार्टिंगला ना मोठ्या गॅसवर झाकण झाकून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवरती याला शिजू द्यायचं। छान फिरवून घेते मी आणि वरतून सांबार पण टाकू शकता तुम्ही, मी फोडणीत टाकलेला आहे। तर वरतून छान असा शिजल्यानंतर किंवा जेव्हा उकळी येते ना तेव्हा उकळी आल्यानंतर सांबार टाकलं ना तर भाजीला टेस्ट खूप भारी येते। आता याला मी झाकून घेते आणि मोठ्या गॅसवरती म्हणजे थोडा वेळ तरी 5-6 मिनिटे मोठ्या गॅसवरती ठेवते। आणि इथे बघा नंतर मग अधेमध्ये चेक करायचं आहे आपल्याला आणि मीडियम गॅस करायचा आहे। तर हे बघा मी डाळ वांगे ना जे वांगे असते ना त्याला असं घोटून घेत असते, खूप भारी लागते फ्रेंड्स। जर तुम्हाला घोटायचं नसेल तर तुम्ही असेही ठेवू शकता। तर इथे आपले डाळ वांगे शिजून रेडी झालेले आहे। तर बघा, तर इथे मला ना रश्श्याची एवढी क्वांटिटी पाहिजे होती तर मी एवढं ठेवलेलं आहे आणि मी वरतून सांबार टाकून घेत आहे। तर बघा एकदम सिंपल पद्धतीने हे डाळ वांगे आपले रेडी झालेले आहे। खूप भारी लागते फ्रेंड्स, भाकरीसोबत आणि भातासोबत किंवा पोळीसोबतही खूपच छान लागते। याच्यासोबत लिंबामधल्या किंवा दह्यामधल्या मिरच्या तोंडी लावायला एकदम भारी लागते। तर बघा इथे आपले डाळ वांगे शिजून रेडी झालेले आहे। लोणचंसुद्धा छान लागते याच्यासोबत। तर मी इथे बाजरीची भाकर घेत आहे याच्यासोबत खायला आणि छान कांद्याची पात घेतलेली आहे। तर चला मग भेटूया फ्रेंड्स अशाच एका छानशा सिम्पल रेसिपीसोबत। तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर त्या रेसिपी चेक करा आणि परत आपण नवनवीन रेसिपीज याच्यावरती टाकत असते, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा फ्रेंड्स। जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तरच सबस्क्राईब करा, नाहीतर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। भेटूया परत, बाय।